मे दोन हजार पंचवीस आणि मे आता आहे तर या ठिकाणाहून परत आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा जसे वेळ भेटेल तसे तुम्ही शेत तयार करून घ्या कारण की राज्यामध्ये आज अठरा मे पासून तर ते तीस मे पर्यंत धोधो पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून हा नद लक्षात सांगायचं झालं तर तुम पाऊस मुसळधार कसा असणार आहे पहिल्यांदा मुसळधार पाऊस सांगतो सुरुवातीला जास्त मुसळधार पाऊस मुंबईला जास्त पडणार आहे म्हणून मुंबईकरांनी पहिल्या पावसामध्ये तुमचं जनजीवन विस्कारित होणार आहे म्हणून तुम्ही याची काळजी घ्यावी कारण की अठरा मे ते तीस मे दरम्यान मुंबईला अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून म्हणूनही आणखी त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यासाठी देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा पुणे जिल्ह्याला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे कोल्हापूर पो जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा त्याच्यानंतर संपूर्ण कोकणपट्टी मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणजे अठरा मे ते तीसशे मे दरम्यान म्हणून त्यांनी स्वतःने सतर्कतेची काळजी घ्यायची आणि राज्यात सांगायचं झालं तर तो नगर जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे बीड जिल्ह्यात देखील पडणार आहे त्याच्यानंतर संभाजी जळगावला जळगावला पडणार आहे इकडं बुलढाणा अकोला अमरावती तिकडे देखील पावपानं म्हणजे सांगायचं झालं तर अठरा मे पासून तर तीस मे पर्यंत पासून जवळपास बारा दिवस दररोज दोन दोन दिवस भाग बदलत बदलत आणि वाहतील असा पाऊस पहिली वेळ मे च्या शेवटच्या आठवड्यात येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा मग सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानेश मराठवाडा सगळीकडे जोराचा पाऊस पडणार आहे कोणत्याही गावेचे तो वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा सांगायचं झालं तर म्हणजे आज आहे अठरा मे दोन हजार पंचवीस म्हणजे आजपासून जवळपास बारा दिवस राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे वड्याला पाणी येणार नाल्याला पाणी येणार आहे नदीला देखील म्हणजे ना त्याच्यानंतर बावीस मे ते तीस मे दरम्यान देखील पाऊस पाणी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे बऱ्याच काही अशा नद्या आहेत तर त्यांना देखील म्हणजे वडी नाले वाहणार आहेत म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा आणि नद्याला देखील पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण काय झालं परिस्थिती अशी की महाराष्ट्रात शेतकऱ्याचे आणखी शेत दुरुस्त नाहीत शेतकऱ्याला सांगू इच्छितो यामध्ये म्हणजे बारा दिवसामध्ये काही भागामध्ये पाऊस नसणार त्यावेळेस तुम्ही काय करा रोटायटर कल्टिवेटर करून कारण की राज्यामध्ये म्हणजे अठरा मी ते तीस मे तर खूप जोराचा पाऊस पडणार आहे एवढा पाऊस मान एवढा मान्सून पूर्व पाऊस मला कधी पाहायला भेटणार नाही इतका पाऊस का मला या ठिकाणी दिसणार आहे हा मुसळधार पाऊस तुम्हाला सांगायचं झालं तर कोल्हापूर जिल्ह्याला खूप पडणार आहे त्याच्यामुळे कोल्हापूर देखील नदीला पाणी येणार आहे म्हणून कोल्हापूरवाली लक्षात पुणे जिल्ह्याला काढणार आहे पुणे जिल्ह्यामध्ये देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर मुंबईला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे मुंबईकरांनी सर्वांना विनंती की तुम्ही काय करा तुमचं जनजीवन हे होणार विस्कळीत होणार आहे त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं बावीस मे ते तीस मेच्या दरम्यान तुम्ही तुमची काळजी घ्यायची घरातून घराच्या बाहेर त्यांना जरा काळजी घ्या कारण खूप जोराचा पाऊस पडणार आहे नाशिकला खूप पडणार आहे उत्तर महाराष्ट्रात खूप पडणार आहे नगर जिल्ह्यात दे देखील नगर जिल्ह्यात दे पहिली वेळ असेल की पहिल्या पावसामध्ये तुमचे वडे नाले धूम भरून जाणार आहेत छोट्या छोट्या बांधाऱ्यामध्ये पाणी देखील येणार आहे म्हणून नगर जिल्ह्यासाठी आनंदाचे पाणी सगळ्यात जास्त बीड जिल्हा म्हणजे बीड जिल्ह्यात काय झालं पाणी टंचाई असल्यामुळे बीड जिल्ह्याला सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे त्यामध्ये कळाष्टी कळाष्टी देखील म्हणजे त्या ठिकाणी छोटे छोटे बांधारे सगळे ह्या पावसामध्ये कारण इतका जोरात पाऊस पडणार आहे म्हणून परभणी जिल्ह्यात पडणार आहे बीड जिल्ह्या लातूर जिल्ह्या जालना जिल्ह्यात देखील खूप आहे वाशिम नांदेड जिल्ह्याला देखील खूप पडणार आहे म्हणून नांदेडकरांनी काळजी घ्यायची गरज आहे कारण की हा पाऊस जोरात राहणार आहे त्याच्यामध्ये विजाचं प्रमाण असणार आहे माझ्या शेतकऱ्याला परत एक विजा झाडाखाली थांबत जाऊ नका कारण की जास्त पडतात म्हणून एक मेशे झाली एकोणीस तारखेला पण आज आहे अठरा मे दोन हजार पंचवीस मी आता हरिद्वारून दिल्लीकडे जातो आणि या ठिकाणी मुद्दाम आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला हा अंदाज दिलेला आहे धन्यवाद नमस्कार मी डक आज आहे अठरा मे दोन हजार पंचवीस आणि मी आता हरिद्वार येथे आहे आणि हरिदरून आता दिल्लीकडे जात आहे तर या ठिकाणाहून परत आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा जसे वेळ भेटेल तसे तुम्ही शेत तयार करून घ्या कारण की राज्यामध्ये आज अठरा मे पासून तर ते मे पर्यंत धोतो पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून हा नक्षात येतात सांगायचं झालं तर तुम पाऊस मुसळधार कसा असणार आहे पहिल्यांदा मुसळधार पाऊस सांगतो सुरुवातीला जास्त मुसळधार पाऊस मुंबईला जास्त पडणार आहे म्हणून मुंबईकरांनी पहिल्या पावसामध्ये तुमचं जनजीवन विस्कारित होणार आहे म्हणून तुम्ही याची काळजी घ्यावी कारण की अठरा मे ते तीस मे दरम्यान मुंबईला अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून ही आनंद खेळ आहे त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यासाठी देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा आणाचा खेळ पुणे जिल्ह्याला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा त्याच्यानंतर संपूर्ण कोकणपट्टी मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणजे आठवी मे ते तीसशे मेरम्यान म्हणून त्यांनी स्वतःने सतर्कतेची काळजी घ्यायची आणि राज्यात सांगायचं झालं तर तो नगर जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे बीड जिल्ह्यात देखील पडणार आहे त्याच्यानंतर संभाजीनगरला पडणार आहे जळगावला पडणार आहे त्याच्यानंतर जळगावला पडणार आहे इकडं बुलढाणा अकोला पण म्हणजे सांगायचं झालं तर अठरा मे पासून तर तीस मे पर्यंत अठरापासून जवळपास बारा दिवस दरो दोन दोन दो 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 दिवस भाग बदलत बदलत वर येणारे वाटेल असा पाऊस पहिली वेळ मेच्या शेवटच्या आठवड्यात येणार आहे म्हणून हा न लक्षात येतात मग सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणभट्टी खानदेश मराठा सगळीकडे मध्ये जोराचा पाऊस पडणार आहे कोणत्याही गाव याच्या वंचित राहणार नाही म्हणून अंदाज लक्ष द्यायचा सांगायचं तर म्हणजे आज आहे अकरा मे दोन हजार पंचवीस म्हणजे आजपासून जवळपास बारा दिवस राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे वड्याला पाणी येणार आहे नाल्याला पाणी येणार आहे नदीला देखील ना त्याच्यानंतर बावीस मे ते तीस मे दरम्यान नद्याला देखील पाऊस पाणी येणार आहे म्हणून हांदा म्हणजे बऱ्याच काही त्यांना देखील म्हणजे वडिनाले वाहणार आहेत म्हणून हे देखील म्हणून लक्ष अन्नद्याला पण काय झालं परिस्थिती अशी की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची आणखी शेत दोस्त नाहीत शेतकऱ्याला सांगू इच्छितो बारा दिवसामध्ये काही भागामध्ये पाऊस नसणार त्यावेळेस तुम्ही काय करा रोटायटर कल्टिवेटर करून तुम्ही शेत तयार करून ठेवा कारण की राज्यामध्ये म्हणजे अठरा मे ते तीस मी तर खूप जोराचा पाऊस पडणार आहे एवढा पाऊस मान एवढा मान्सूनपूर्व पाऊस तुम्हाला कधी पाहायला भेटणार नाही इतका पाऊस का मला या ठिकाणी दिसणार आहे हा मुसळधार पाऊस तुम्हाला सांगायचं झालं तर कोल्हापूर जिल्ह्याला खूप पडणार आहे त्याच्यामुळे कोल्हापूर देखील नदीला पाणी येणार आहे म्हणून कोल्हापूरवाली लक्षात पुणे जिल्ह्याला देखील धोरपून काढणार आहे पुणे जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर मुंबईला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे मुंबईकरांनी सर्वांना विनंती की तुम्ही काय करा तुमचं जनजीवन विस्कळीत होणार आहे त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं बावीस मे ते मेच्या दरम्यान तुम्ही तुमची काळजी घ्यायची घरात बाहेर निघताना छोटे छोटे बांधारे सगळे या पावसा भरून जातील कारण इतका जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हांधायला परि शेतकऱ्याला परत एक विनंतर विजात करत असताना झाडाखाली थांबत जाऊ नका कारण की विजात शक्यतो झाडावर जास्त पडतात म्हणून हांदान लक्षात येतात हे तुम्ही काय करा जशी वेळ भेटेल करून कारण की राज्यामध्ये आज अठरा मे पासून तर मे म्हणून सांगायचं झालं तर तुम पाऊस मुसळधार कसा असणार पहिल्यांदा मुसळधार पाऊस सांगतो सुरुवातीला जास्त मुसळधार पाऊस मुंबईला जास्त पडणार आहे म्हणून मुंबईकरांनी पहिल्या पावसामध्ये तुमचं जनजीवन होणार आहे म्हणून तुम्ही ही याची काळजी घ्यावी कारण की अठरा मे ते तीस मे दरम्यान मुंबईला अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून ही अन्न दाखवायचा त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यासाठी देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अन दाखवायचा पुणेला जिल्ह्याला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा त्याच्यानंतर संपूर्ण कोकणपट्टी मुसळधार पाऊस पडणार आहे मध्ये अठरा मे ते तीसशे दरम्यान म्हणून त्यांनी स्वतःने सतर्कतेची काळजी घ्यायची आणि राज्यात सांगायचं झालं तर तो नगर जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे बीड जिल्ह्यात देखील पडणार आहे त्याच्यानंतर संभाजीनगरला पडणार आहे जळगावला पडणार आहे त्याच्यानंतर जळगावला पडणार आहे इकडं बुलढाणा अकोला अमरावती तिथं देखील पावपणा म्हणजे सांगायचं झालं तर अठरा मे पासून तर तीस मे पर्यंत पासून जवळपास बारा दिवस दररोज दोन दोन दिवस भाग बदलत बदलत वडिनाले वाहतील असा पाऊस पहिली वेळ मे च्या शेवटच्या आठवड्यात येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा मग सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी मराठा सगळीकडेच म्हणजे जोराचा पाऊस पडणार आहे कोणत्याही गाव्याचे तो वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा सांगायचं झालं तर म्हणजे आज आहे अठरा मे दोन हजार पंचवीस म्हणजे आजपासून जवळपास बारा दिवस राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे वड्याला पाणी येणार नाल्याला पाणी येणार ना आहे नदीला देखील म्हणजे दे बावीस मे ते तीस मे दरम्यान नद्याला देखील पाणी येणार आहे म्हणून म्हणजे बऱ्याच काही अशा नद्या येतात दे त्यांना देखील उरे ना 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 म्हणून हे लक्षात आणि नद्याला देखील पाऊस येणार म्हणून अंदाज लक्ष द्या पण काय झालं परिस्थिती अशी की महाराष्ट्रात शेतकऱ्याचे आणखी शेत दोष शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे बारा दिवसामध्ये काही भागामध्ये पाऊस नसणार त्यावेळेस तुम्ही काय करा रोटाएटर कल्टिवेटर करून तुम्ही शेत ठेवा कारण की राज्यामध्ये म्हणजे अठरा मे ते तीस मे तर खूप जोराचा पाऊस पडणार आहे एवढा पाऊस मान एवढा मान्सून पूर्व पाऊस तुम्हाला कधी पाहायला भेटणार नाही इतका पाऊस का तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे हा मुसळधार पाऊस तुम्हाला सांगायचं झालं तर कोल्हापूर जिल्ह्याला खूप पडणार आहे त्याच्यामुळे कोल्हापूर देखील नदीला पाणी येणार आहे म्हणून कोल्हापूरवाली येण्या लक्षात पुणे जिल्ह्याला देखील थोडकून काढणार आहे पुणे जिल्ह्यामध्ये देखील अति मुसळधार पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर मुंबईला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे मुंबईकरांनी सर्वांना विनंती की तुम्ही काय करा तुमचं जनजीवन हे होणार विस्कळीत होणार आहे त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं बावीस मे ते तीस च्या दरम्यान तुम्ही तुमची काळजी घ्यायची घरात घराच्या बाहेर निघताना जरा काळजी पडणार आहे उत्तर महाराष्ट्रात खूप पडणार आहे नगर जिल्ह्यात देखील नगर जिल्ह्यात पहिली वेळ असेल की पहिल्या पावसामध्ये तुमचे वळे नाले तुम भरून ना जाणार आहेत छोट्या छोट्या बंधाऱ्यामध्ये पाणी देखील येणार आहेत म्हणून नगर जिल्ह्यासाठी आंदाजीपाली सगळ्यात जास्त बीड जिल्हा म्हणजे बीड जिल्ह्यात काय झालं पाणी टंचाई असल्यामुळे बीड जिल्ह्याला सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे त्यामध्ये कळा अष्टी कळा देखील म्हणजे त्या ठिकाणी छोटे छोटे बांधारे सगळे ह्या पावसामध्ये तुरुंग भरून जातील कारण इतका जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा करायचा परभणी जिल्ह्यात पडणार आहे बीड जिल्हा लातूर जिल्ह्यात जालना जिल्ह्यात देखील खूप पडणार आहे मुंबई वाशिम नांदेड जिल्ह्याला देखील खूप पडणार आहे म्हणून नांदेडकरांनी काळजी घ्यायची गरज आहे कारण की हा पाऊस जोराचा राहणार आहे त्याच्यामध्ये विजाचं प्रमाण असणार आहे माझ्या शेतकऱ्याला परत एक विनंती विजात करत असताना झाडाखाली थांबत जाऊ नका कारण की विजा शिक्केतो झाडावर जास्त पडतात म्हणून हानला करायचा हे आहे ह्या अंदाज लक्षात अचानक वातावरण जर असं लगेच उद्या एक झाली एकोणीस तारखेला पण आज आहे अकरा मे दोन हजार पंचवीस मी आता हरिद्वारून दिल्लीकडे जात आहे या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला हा अंदाज दिलेला आहे धन्यवाद मी पंजाब आज आहे अठरा मे दोन हजार आणि हरिदर याचे आहे आणि आता दिल्लीकडे जात आहे तर या ठिकाणाहून परत आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा जसे वेळ भेटेल तसे तुम्ही शेत तयार करून घ्या कारण की राज्यामध्ये आज अठरा मे पासून तर ते तीस मे पर्यंत धोधो पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून हा नज लक्षात सांगायचं झालं तर तुम पाऊस मुसळधार कसा असणार आहे पहिल्यांदा मुसळधार पाऊस सांगतो सुरुवातीला जास्त मुसळधार पाऊस मुंबईला जास्त पडणार आहे म्हणून मुंबईकरांनी पहिल्या पावसामध्ये तुमचं जनजीवन विस्कळीत होणार आहे म्हणून तुम्ही याची काळजी घ्यावी कारण की अठरा मे ते तीस मे दरम्यान मुंबईला अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हे आणज त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यासाठी देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून पुणेला जिल्ह्याला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा त्याच्यानंतर संपूर्ण कोकणपट्टी मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणजे अठरा मे ते तीसशे दरम्यान म्हणून त्यांनी स्वप्ठाने सतर्कतेची काळजी घ्यायची आणि राज्यात सांगायचं झालं तर तो महानगर जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे बीड जिल्ह्यात देखील पडणार आहे त्याच्यानंतर समाजाने पडणारे जळगावला पडणारे त्याच्यानंतर जळगावला पडणारे इकडं बुलढाणा अकोला अमरावती देखील मोसला म्हणजे सांगायचं झालं तर अठरा मे पासून तर तीस मे पर्यंत अठरापासून जवळपास बारा दिवस दररोज दोन दोन दिवस भाग बदलत बदलत वडील आणि वातील असा पाऊस पहिली वेळ मेच्या शेवटच्या आठवड्यात येणार आहे म्हणून हा न लक्षात येतात मग सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडेच मध्ये जोराचा पाऊस पडणार आहे कोणत्याही गावांच्या तो म्हणजे म्हणून अंदाज लक्ष द्यायचा सांगायचं झालं तर म्हणजे आज आहे अकरा मे दोन हजार पंचवीस म्हणजे आजपासून जवळपास बारा दिवस राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे वड्याला पाणी येणार आहे नाल्याला पाणी येणार आहे नदीला देखील मध्ये ना त्याच्यानंतर बावीस मे ते तीस मे दरम्यान नद्याला देखील पाऊस पाणी येणार आहे म्हणून अंदाज लक्ष द्यायचं म्हणजे बऱ्याच काही अशा नद्या आहेत तर त्यांना देखील म्हणजे वडी नाले व्हणार आहेत म्हणून जे लक्ष द्यायचं आणि नद्याला देखील पाऊस येणार म्हणून अंदाज लक्ष देतात पण काय झालं परिस्थिती अशी की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची आणखी शेतस्त नाहीत शेतकऱ्याला सांगू इच्छितो किंवा बारा दिवस पाऊस नसणार त्यावेळेस तुम्ही काय करा रोटाएटर कल्टिवेटर करून शेत तयार करून ठेवा कारण की राज्यामध्ये म्हणजे अठरा मे ते तीस मे तर खूप जोराचा पाऊस पडणार आहे एवढा पाऊस मान एवढा मान्सून पूर्व पाऊस तुम्हाला कधी पाहायला भेटणार नाही इतका पाऊस का तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे हा मुसळधार पाऊस तुम्हाला सांगायचं झालं तर कोल्हापूर जिल्ह्याला खूप पडणार आहे त्याच्यामुळे कोल्हापूर देखील नदीला पाणी येणार आहे म्हणून कोल्हापूरवाली लक्षात पुणे जिल्ह्याला देखील थोडफून काढणार आहे पुणे जिल्ह्यामध्ये देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर मुंबईला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे मुंबईकरांनी सर्वांना विनंती की तुम्ही काय करा तुमचं जनजीवन हे हे होणार विस्कळीत होणार आहे त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं बावीस मे ते तीस मेच्या दरम्यान तुम्ही तुमची काळजी घ्यायची घरा घराच्या बाहेर निघताना जरा काळजी घ्या कारण की खूप जोराचा पाऊस पडणार आहे नाशिकला खूप पडणार आहे उत्तर महाराष्ट्रात खूप पडणार आहे नगर देखील नगर जिल्ह्यात पहिली वेळ असेल की पहिल्या पावसामध्ये तुमचे वडे नाले तुम भरून जाणार आहेत छोट्या छोट्या बांधाऱ्यामध्ये पाणी देखील येणार आहेत म्हणून नगर जिल्ह्यात ते अंदाजेपाली सगळ्यात जास्त बीड जिल्हा म्हणजे बीड जिल्ह्यात काय झालं पाणी टंचाई असल्यामुळे सगळ्यात नाम नाम आनंदाची बातमी म्हणजे त्यामध्ये कळा अष्टी कळाष्टी देखील म्हणजे त्या ठिकाणी छोटे छोटे बंधारे सगळे ह्या पावसामध्ये तुरुंग भरून जातील कारण इतका जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून आंदा लक्ष यायचा परभणी जिल्ह्यात पडणार आहे बीड जिल्हा लातूर जिल्हा जालना जिल्ह्यात देखील खूप पडणार आहे मुंबई वाशिम नांदेड जिल्ह्याला देखील खूप पडणार आहे म्हणून नांदेडकरांनी काळजी घ्यायची गरज आहे कारण की हा पाऊस जोराचा राहणार आहे त्याच्यामध्ये विजाचं प्रमाण असणार आहे माझ्या शेतकऱ्याला परत एक विजाचं करत असताना झाडाखाली था थांबत जाऊ नका था कारण की विजात शक्यतो झाडावर जास्त पडतात म्हणून हा अंध लक्ष हे अचानक वातावरणात जरा तर लगेच उद्या एकमेश झाली एकोणीस तारखेला पण आज आहे अठरा मे दोन हजार पंचवीस मी आता हरिद्वारून दिल्लीकडे देतात दे आणि या ठिकाणी मुद्दाम आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला हा अंदाज दिलेला आहे धन्यवाद <laughs> मी पंजाब डक्क आज आहे अठरा मे दोन हजार पंचवीस आणि मी आता हरिद्वार येथे आहे आणि हरिदरून आता दिल्लीकडे जात आहे तर या ठिकाणाहून परत आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा जसे वेळ भेटेल तसे तुम्ही शेत तयार करून घ्या कारण की राज्यामध्ये आज अठरा मे पासून तर ते तीस मे पर्यंत धोधो पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून हा नज लक्षात सांगायचं झालं तर तुम पाऊस मुसळधार कसा असणार आहे पहिल्यांदा मुसळधार पाऊस सांगतो सुरुवातीला जास्त मुसळधार पाऊस मुंबईला जास्त पडणार आहे म्हणून मुंबईकरांनी पहिल्या पावसामध्ये तुमचं जनजीवन विस्कारित होणार आहे म्हणून तुम्ही याची काळजी घ्यावी कारण गा की अठरा मे ते तीस मे दरम्यान मुंबईला அத்திமுசார பாச படாரி அந்த நசுக்க ஜி அத்தி முசார பாச படன புனிள ஜி முழுவதும் कोल्हापूर <पुरों>, पुर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा त्याच्यानंतर संपूर्ण कोकणपट्टी मुसळधार पाऊस पडणार आहे मध्ये अठरा मे तीस मे रिया दरम्यान म्हणून त्यांनी सतर्कतेची काळजी घ्यायची आणि राज्यात सांगायचं झालं तर तो नगर जिल्हा देखील मुसळधार पाऊस पडणार आहे बीड जिल्ह्यात देखील पडणार आहे त्याच्यानंतर संभाजीनगरला पडणार आहे जळगावला पडणार आहे त्याच्यानंतर जळगावला पडणार इकडं बुलढाणा अकोला अमरावती देखील पप्पा ना म्हणजे सांगायचं झालं तर अठरा मे पासून तर तीस मे पर्यंत पासून जवळपास बारा दिवस दररोज दोन दोन दो दो दिवस भाग बदलत बदलत वाहतील असा पाऊस पहिली वेळ मेच्या शेवटच्या आठवड्यात येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात मग सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी मराठा मराठवाडा मध्ये जोराचा पाऊस पडणार आहे कोणत्याही गाव्याचे तो वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतात सांगायचं झालं तर म्हणजे आज आहे अठरा मे दोन हजार पंचवीस म्हणजे आजपासून जवळपास बारा दिवस राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे वड्याला पाणी येणारे नाल्याला पाणी आहे नदीला देखील म्हणजे त्याच्यानंतर बावीस मे ते तीस मे दरम्यान नद्याला देखील पाऊस पाणी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष येतात म्हणजे बऱ्याच काही असणार आहे तर त्यांना देखील म्हणजे उडी नाले वाहणार आहेत म्हणून हे आम लक्षात घ्यायचं आणि नद्याला देखील पाऊस येणार म्हणून हा अंदाज लक्षात पण काय झालं परिस्थिती अशी की महाराष्ट्रात शेतकऱ्याचे आणखी शेत दुरुस्त नाहीत शेतकऱ्याला सांगू इच्छितो ह्या म्हणजे बारा दिवसामध्ये काही भागामध्ये पाऊस नसणार त्यावेळेस तुम्ही काय करा रोटायटर कल्टिवेटर करून करून ठेवा कारण की राज्यामध्ये म्हणजे अठरा मे ते तीस मे तर खूप जोराचा पाऊस पडणार आहे एवढा पाऊस मान एवढा मान्सून पूर्व पाऊस तुम्हाला कधी पाहायला भेटणार नाही इतका पाऊस हा तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे हा मुसळधार पाऊस तुम्हाला सांगायचं झालं तर कोल्हापूर जिल्ह्याला खूप पडणार आहे त्याच्यामुळे कोल्हापूर देखील नदीला पाणी येणार आहे म्हणून कोल्हापूरवालीने लक्षात पुणे जिल्ह्याला देखील काढणार आहे पुणे जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर मुंबईला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे मुंबईकरांनी सर्वांना विनंती की तुम्ही काय करा तुमचं जनजीवन हे होणार विस्कळीत होणार आहे त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं बावीस मे ते तीस मेच्या दरम्यान तुम्ही तुमची काळजी घ्यायची घरा घराच्या बाहेर त्यांना जरा काळजी घ्या कारण की खूप जोराचा पाऊस पडणार आहे नाशिकला खूप पडणार आहे उत्तर महाराष्ट्रात खूप पडणार आहे नगर जिल्ह्यात देखील नगर जिल्ह्यात पहिली वेळ असेल की पहिल्या पावसामध्ये तुमचे वडे नाले तुम भरून जाणार आहेत छोट्या छोट्या बांधाऱ्यामध्ये पाणी देखील येणार आहेत म्हणून नगर जिल्ह्यात अंदाज आनंदाचे सगळ्यात जास्त बीड जिल्हा म्हणजे बीड जिल्ह्यात काय झालं पाणी टंचाई असल्यामुळे बीड जिल्ह्याला सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे त्यामध्ये कळाष्टी कळाष्टी देखील म्हणजे त्या ठिकाणी छोटे छोटे बंधारे सगळे ह्या पावसामध्ये भरून जातील कारण इतका जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून लक्ष द्यायचा परभणी जिल्ह्यात पडणार आहे बीड जिल्ह्यात जालना जिल्ह्यात खूप पडणार आहे मुंबई नांदेड जिल्ह्याला खूप पडणार आहे म्हणून नांदेड हा पाऊस आहे त्याच्यामध्ये विजाचं प्रमाण असणार आहे माझ्या शेतकऱ्याला परदे विनंती की विजा करत असताना झाडाखाली थांबत जाऊ नका कारण की विजा शक्यतो झाडावर जास्त पडतात म्हणून अंदाज लक्ष येतात ह्या अंदाज लक्षात अचानक वातावरणात जरा तर उद्या मी शेतकरी हरिद्वार दिल्ली खेळ या ठिकाण मुद्दाम आपल्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला हा अंदाज दिलेला आहे धन्यवाद मी पंजाब दत्त आज आहे अठरा मे दोन हजार पंचवीस आणि मी आता हरिद्वार येथे आहे आणि आरे आता दिल्लीकडे जात आहे तर या ठिकाणाहून परत आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा जसे वेळ भेटेल तसे तुम्ही शेत तयार करून घ्या कारण की राज्यामध्ये आज अठरा मे पासून तर ते मे पर्यंत धो धो पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आहे सांगायचं झालं तर तुम पाऊस मुसळधार कसा असणार आहे पहिल्यांदा मुसळधार पाऊस सांगतो सुरुवातीला जास्त मुसळधार पाऊस मुंबईला जास्त पडणार आहे म्हणून